ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डोंबिवली काटई नाका परिसरात MIDCची नवी मुंबई परिसराला पाणीपुरवठा करणारी 1700 मिलीमीटर व्यासाची पाईपलाईन मध्यरात्री 3 वाजण्याच्या सुमारास फुटली. त्यामुळे उंच फवारे उडत होते, त्यामुळे रस्त्यावर पाणीही साचलं होतं. घटनेची माहिती मिळताच MIDCच्या पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. या पाईपलाईनचा पाणीपुरवठा बंद करत पाईपलाईन दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आलंय. सध्या पाईपलाईन दुरुस्तीचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. ही पाईपलाईन फुटल्यामुळे नवी मुंबईतील काही भागातील पाणी पुरवठ्यावर परिणाम झाल्याची माहिती समोर आली आहे.
मंदिर के पास में पाइप फूट गया पूरा। 2 महला 3 महला के ऊपर तक पानी है।
आकाश सहाणे, Swanand media, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.